राज्यातील 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या शेती पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतलाय. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या निर्णयाचा अध्यादेश शासनानं जारी केलाय. त्यामुळे 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंपधारक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी ही मागणी सातत्यानं केली जात होती. त्याची दखल घेत नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनानं 7.5 अश्वशक्तीपर्यंतचे शेतीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयाचा अध्यादेश आज जारी करण्यात आलाय. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना या नावानं हा निर्णय झाला असून सन 2029 पर्यंत ही योजना लागू राहणार आहे. या योजनेचा दर 3 वर्षांनी आढावा घेतला जाईल. शासनाच्या या निर्णयामुळे सध्या देण्यात येणारे वीज दर सवलतीचे 6,985 कोटी रुपये आणि आजच्या अध्यादेशानुसार द्यावे लागणारे वीज दर माफीचे 7,775 अशी एकूण 14,760 कोटी रुपयांची वीज दर माफी राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.